नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज बिजवडी नगरीमध्ये शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचा पाण्याचा टँकर आल्यानंतर टँकरचे पूजन करताना महिला व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने दिसून येत आहेत. पाहूया व्हिडिओ विस्तृतपणे.
आहे ते काही कधी भावने त्यांच्याही कार्यकर्त्यांना विचारावं की कधी भावने विचारलं का बाबा तू आता पाणी घेतोय आणि तू कुणाचा माणूस आहेस?
साहेब, तुमचा मोबाईल नंबर आमच्या बघणाऱ्याला सांगा. आम्हाला तर माहित आहे, आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, परंतु बाजूच्या वाडी वस्तीच्या लोकांना पाणी लागलं तर सर तुमचा नंबर सांगा.
9075286602.
हा ह्या सरांचा नंबर आहे, तो बाजूच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिसल. बिजवडी पंचकृषी आणि पूर्ण माण खटावमध्ये कुठं जरी पाणी लागलं तर तुम्ही शेखर भाऊंच्या PN phone करू शकता. शेखर भाऊंचे अत्यंत निकटवर्तीय कार्यकर्ते DS म्हणजे दत्ता शिंदे आहेत, यांना सुद्धा तुम्ही फोन करू शकता. मित्रांनो, माण खटावमधील पाणीबाणी सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा सदैव तुमच्यासोबत राहणार आहे. धन्यवाद.